नैऋत्य मान्सून राज्यात दाखल झाल्यानंतर शेतकऱ्यांची खरीपाच्या पेरणीची लगबग सुरू झाली आहे. यामुळे अनेक कृषी सेवा केंद्रांवर बियाणे खरेदीसाठी शेतकरी गर्दी करत आहेत. मात्र अनेक कृषी सेवा केंद्र चालक बियाण्यांचा कृत्रिम तुटवडा निर्माण करून वाढीव दराने बियाण्यांची व खतांची विक्री करत आहे. जालना जिल्ह्यातील बहुतांश कृषी सेवा केंद्र चालक वाढीव दराने कपाशी बियाण्यांची विक्री करत असून शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड बसत आहे. याविषयी आम्ही जालन्याचे जिल्हा कृषी अधीक्षक जी आर कापसे यांच्याशी संवाद साधला.
नुकताच आपला खरीप हंगाम दोन हजार चोवीस सुरू होत आहे आणि या हंगामामध्ये आपल्या शेतकरी बांधवांनी काही काळजी घ्यावी याविषयी थोडंसं मी सांगणार आहे. आता आपल्या कृषी सेवा केंद्रामध्ये खतं आणि बियाणं उपलब्ध झालेले आहेत. शेतकरी बांधवांना फक्त विनंती अशी आहे की ज्यावेळेस आपण कुठलीही निविष्ठा खरेदी करतो त्यावेळेस ती निविष्ठा खरेदा खरेदी करत असताना त्या अधिकृत कृषी सेवा केंद्रातून खरेदी करावं आणि त्याचं पक्कं बिल दुकानदाराकडून अवश्य मागून घ्यावं. आपल्याकडे कापूस आणि सोयाबीन हे दोन महत्त्वाची पिकं जालना जिल्ह्यामध्ये आहेत. याच्यामध्ये लागणारं कापसासाठी लागणारं बियाण्याचे पॅकेट्स आणि सोयाबीनसाठी लागणारं बियाणं हे मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. त्याच्यामुळं कुठल्याही एका विशिष्ट वाणाची शेतकऱ्यांनी मागणी न करता आपल्याला पाहिजे तेवढं क्वांटिटीमध्ये बियाणं उपलब्ध आहे. कृषी सेवा केंद्रामध्ये ते उपलब्ध आहे. फक्त हे विशिष्ट वाणाची मागणी शेतकरी बंधूंना करू नये आणि एम आर पीपेक्षा जास्त किमतीनं जर कोणी विक्री करत असेल तर याच्यासाठी कृषी विभागामार्फत तालुका स्तरावरती एक आणि जिल्हा स्तरावरती एक असे नऊ भरारी पथकांची स्थापना केलेली आहे. त्याचे सर्व संपर्क क्रमांक वितरित केलेले आहेत. चढ्या भावानं किंवा काळाबाजार जर कोणी करत असेल तर तुम्ही कृषी विभागाशी संपर्क करा. आपण जिल्हा परिषद कृषी विभाग आणि राज्य शासनाचा कृषी विभाग यांच्यामार्फत नियंत्रकांमार्फत कठोर कारवाई आपण दुकानावरती करत आहोत. दोन आपण जालना जिल्ह्यामध्ये दोन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केलेले आहेत आणि दुकानांवरती कारवाई करण्यासाठी मी सुनावणी घेत असून दुकानांवरती सुद्धा आपण कारवाई करत आहोत. एक अंबड तालुक्यामध्ये एका कृषी सेवा केंद्रावरती आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि घनसावंगीमध्ये एका कंपनीवरती आपण केलेला आहे.
जिल्ह्यामध्ये खते आणि बियाण्यांचा साठा मुबलक प्रमाणात उपलब्ध असून शेतकऱ्यांनी देखील विशिष्ट वाणाचा आग्रह धरू नये असं आवाहन जी आर कापसे यांनी केलंय. वाढीव दराने होत असलेली खते व बियाण्यांची विक्री रोखण्यासाठी भरारी पथके तैनात केली असून असे प्रकार आढळल्यास त्या विक्रेत्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं कापसे यांनी सांगितलंय. Narayan Kale, news eighteen local, Jalna.